अग्रसेन भगवान चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने 15 मार्च रोजी भव्य बिगर हुंडा सामूहिक विवाह सोहळा. रतनलाल गोयल, राजेश अग्रवाल यांची पत्रकार परिषदेत माहिती. अग्रसेन भगवान चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने दिनांक 15 मार्च 2025 रोजी गरीब कुटुंबातील 25 जोडप्यांना बिगर हुंडा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. गंगाधाम रोडवरील आई माता मंदिरासमोर असलेला गोयल गार्डन येथे होणाऱ्या या विवाह सोहळ्याचे आयोजन पुण्यातील सुप्रसिद्ध उद्योगपती रतनलाल हुकुमचंद गोयल यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला आहे. सामूहिक विवाह सोहळा हिंदू धर्मातील रीतिरिवाज आणि धार्मिक परंपरेनुसार भव्य पद्धतीने करण्यात येणार आहे. या सोहळ्यात विवाह करणाऱ्या जोडप्यांना लाखो रुपयांच्या संसार उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. या सोहळ्यात जोडप्यांचा आशीर्वाद देण्यासाठी पिंपरी चिंचवड परिसरातील अग्रवाल समाजासह इतर समाज गणमान्य व्यक्ती मिळून सुमारे 4000 नागरिक उपस्थित होणार आहेत, अशी माहिती राजेश अग्रवाल, रतनलाल गोयल यांनी पत्रकार परिषदेत दिली. या विवाह सोहळ्यासंदर्भात माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत रतनलाल गोयल यांच्यासह विनोद जालन.
ग्रामीण भागातले जास्तीत जास्त जोडपे आलेले आहेत. हा कार्यक्रम हिंदू पद्धतीने पूर्ण केला जातो. 15 मार्चला दुपारी 4 वाजता आपण सगळ्यांना बोलवलेलं आहे. 4 वाजल्यापासून रात्री 10-11 वाजेपर्यंत हे सगळे कार्यक्रम होणार आहेत. जेवढे धार्मिक विधी आहेत, फेरे आहेत, रिसेप्शन आहेत, हा सगळा कार्यक्रम गोयल गार्डनला करण्यात येईल. प्रत्येक जोडप्यांना आपण 100 लोकांना त्यांचे जे घरचे आहेत, नातेवाईक, अशा लोकांना आमंत्रित करण्याची आपण त्यांना विनंती करतो. याप्रमाणे यावर्षी जवळपास 4 ते 5 हजार लोकांचं तिकडे गॅदरिंग होईल आणि हा एक खूप चांगला कार्यक्रम होईल. कार्यक्रमाच्या वेळेस जे जेवण आहे, जे धार्मिक जे विधी असतात, ते सर्व सर्व विधी एकदम चांगल्या प्रकारे, म्हणजे उच्च, आपण एक रुपये कुणाकडनं घेत नाही. हे पूर्ण सामुदायिक लग्न निशुल्क असतो. यावर्षी आम्हाला एक मोठी संधी होती. एक आमचे जे अध्यक्ष आहेत रतनलालजी गोयल यांचा वाढदिवस 15 मार्चला असतो आणि 71वा त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आमची इच्छा होती की आपल्याला एक मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम घ्यायचा आणि आपण जास्त प्रयत्न केल्यानंतर यावर्षी आम्हाला सांगण्यात आनंद येतो की 25 जोडपे यावर्षी झालेले आहेत. हा एक आमच्या आतापर्यंत जे गेल्या 29 वर्षाचा उच्चांक आहे. 25 जोडप्यांचा आपण सामुदायिक लग्न 15 मार्चला करणार आहोत. हा कार्यक्रम.